नांदेड महापालिकेसाठी आज भाजपाने हा संकल्पनामा प्रकाशित केला आहे. आपल्यासोबत माधव भंडारी साहेब आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. संकल्पनामा कसा असावा?
संकल्पनामा कोणत्याही क्षेत्रासाठी, महापालिका, जिल्हा परिषद, राज्य, कोणत्याही क्षेत्रासाठी जो असावा तो विकासाची एक पुढची दिशा दाखवणारा, विकासाचा आराखडा आपल्यासमोर काय आहे आणि कोणती उद्दिष्ट आपण डोळ्यासमोर ठेवून काम करू इच्छितो हे सांगणारा संकल्पनामा असला पाहिजे. आणि आज जो नांदेड महानगरपालिकेसाठी संकल्पनामा आम्ही प्रकाशित केला तो त्याच पद्धतीचा आहे.
तर याच्यामध्ये आम्ही बघितलं 36 पेजेस आहेत या संकल्पनाम्यामध्ये. त्यात शहरात काय करणार त्याचं फक्त एक पेज आहे. 35 पेजेस जे आहेत ते केंद्र आणि राज्य सरकारचे आहेत. आणि जो एक पेज नांदेड महापालिकेसाठी त्यांनी दिलेला आहे त्याच्यामध्ये फक्त 2 गोष्टी महापालिकेच्या अखत्यारीत आहेत आणि सर्व गोष्टी केंद्र आणि राज्य सरकारच्या आहेत. निवडणूक महापालिकेची आहे का केंद्र राज्य सरकारची आहे?
निवडणूक महापालिकेचीच आहे, पण केंद्र आणि राज्य सरकारच्या ज्या विविध योजनांचा फायदा महानगरासाठी घेता येतो, क्षेत्रासाठी घेता येतो, विकासासाठी घेता येतो. शेवटी कुठलंही महानगर काय किंवा एखादी ग्रामपंचायत काय, हे बेट नाही आहे, ते संपूर्ण राज्याचा, देशाचा एक हिस्सा आहे आणि त्यातून विकासाची दिशा आपल्याला मिळत असते आणि त्याच पद्धतीने त्याची मांडणी केलेली आहे.
नांदेड महापालिकेवर 630 कोटी रुपयांचं कर्ज आहे आणि हे कर्ज अशोक चव्हाण ज्यावेळेस काँग्रेसमध्ये होते तेव्हा त्यांची जी सत्ता होती महापालिकेत तेव्हा ते काढलं गेलेलं आहे. आणि त्याच्यातनं त्यांनी JNNURM नावाची जी योजना होती, जे विकास करायचा होता तो आज तागायत पूर्ण झाला नाही. आणि या संकल्पनाम्यामध्ये 630 कोटीचं कर्ज कसं फेडणार, प्रत्येक वेळी डिफिशियट आहे महापालिकेच्या बजेटमध्ये, त्याचा कुठेच उल्लेख नाही.
देशातल्या सगळ्याच महानगरपालिका ह्या अशा तऱ्हेच्या डेफिसिटमध्येच असतात. डेफिसिट बजेटिंग ही ह्या देशाला 1947 सालापासून काँग्रेसच्या राजवटीने दिलेली देणगी आहे आणि त्यातून बाहेर पडायला आपल्याला अजून काही काळ लागणार आहे. आत्ताच्या गेल्या काही वर्षांमध्ये आपण त्यात बदल करत, सुधारणा करत, दिशा बदलण्याचं काम करतो, परंतु जे 60-70 वर्षामध्ये बसवलेली घडी आहे ती अशी 4-2 वर्षांमध्ये बदलता येत नाही. आपण ते बदलण्याच्या दिशेने चाललेलो आहोत आणि मला पूर्ण विश्वास आहे की येत्या काही काळामध्ये जी धोरणं केंद्र सरकारने, राज्य सरकारने आखलेली आहेत त्या धोरणांच्या माध्यमातून हा सगळं चित्र आपल्याला बदललेलं दिसेल.
भाजपकडे तिकिटांसाठी पूर्ण महाराष्ट्रात खूप मोठी रीग आहे आणि निष्ठावंतांवरती अन्याय होतो अशा पद्धतीचं चित्र जे आहे ते अनेक महापालिका क्षेत्रामध्ये दिसत आहे. तुम्ही एक भाजपचे निष्ठावान आहात, हे चित्र बघून तुम्हाला काय वाटतंय?
निवडणुकांमध्ये आणि उमेदवारी देताना अशा तऱ्हेचं काही जणांवर अन्याय, काही जणांना न्याय मिळेल, काही जणांवर अन्याय झाल्यासारखं वाटेल, ही निवडणुकीच्या राजकारणाची अपरिहार्यता आहे. परंतु आम्ही संघटनेच्या आधाराने काम करणारे कार्यकर्ते आहोत, संघटनेसाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की अशा तऱ्हेच्या कुठल्याही वादाचा, कुठल्याही चर्चेचा परिणाम हा आमच्यावरती होणार नाही. ही महापालिकेची निवडणूक आम्ही एकजुटीने लढवतो आणि त्याच पद्धतीने लढवून आम्ही ती जिंकू.
शेवटचे दोन प्रश्न. आज आपण म्हणालात की जाहीरनामा कोणीच वाचत नसतं, प्रकाशित कशाला करायचं?
पण त्याच्यानंतर मी पुढे असंही म्हणालो की चांगला दिलेला जाहीरनामा आहे तो वाचला जाईल.
आपण भाषणामध्ये म्हणालात की भारत हा तिसरी अर्थव्यवस्था होतोय आणि अशोक चव्हाण म्हणाले की चौथी अर्थव्यवस्था आहे. नेमकी कितवी अर्थव्यवस्था होती?
ठीक आहे, आता त्या बातम्यांमध्ये जे काही आलं होतं, मी अलर्ट्स आले त्याच्यावरून बोललो, पण माझ्यानंतर अशोकरावांनी ते तपासून घेतलं आणि त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं.
मग चुकलं कोणाचं होतं?
आता हे बघा, अशा तऱ्हेचं जर शाब्दिक चुका काढायला निघालो, मी काय सांगितलं आपल्याला की आलेले जे अलर्ट्स होते त्या अलर्ट्सवरती मी बोललो. मी काय ताबडतोब प्रेस कॉन्फरन्स घेऊन असं निवेदन नाही केलं ना. त्यामुळे अशा तऱ्हेचा श्लेष आणि अशा तऱ्हेचा किस काढत आणि ठीक आहे, आपल्याला सोयीचं असलं काही आवश्यक नाही.
Yogesh Latkar, NDTV Marathi, Nanded.